भावांनो, मी या टॉपिकबद्दल व्हिडिओ बनवणार नव्हतो, परंतु एक मराठी माणूस म्हणून आणि एक कबड्डी प्रेमी म्हणून माझ्याकडनं राहवलं नाही गेलं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. तर झाला असं तर pro kabaddi season 11ची फायनल संपली आणि फायनल नंतर अवॉर्ड सेरेमनी झाली, म्हणजे ज्याच्यामध्ये अवॉर्ड देण्यात आले. ज्या खेळाडूंनी चांगले प्रदर्शन केलं आहे त्यांच्यासाठी हे अवॉर्ड होते. तर त्यामध्ये एक अवॉर्ड असा होता, तो म्हणजे New Young Player of the Season, म्हणजेच सीझन 11चा बेस्ट युवा खेळाडू. तर हा अवॉर्ड पटना पायरेट्सच्या एका युवा खेळाडूला देण्यात आला, तो म्हणजे आयान लोचन. आयान लोचन याचं हे सीझन प्रो कबड्डीचं पहिलं सीझन होतं. त्याने या सीझनमध्ये 25 मॅचेत खेळत एकूण 184 रेड पॉईंट घेतले. यामध्ये त्याने 7 सुपर 10 देखील मारले. परंतु आयानपेक्षा कुठेतरी खूप चांगलं प्रदर्शन आपल्या मराठमोठ्या खेळाडूंनी केले आहे, तो म्हणजे अजित चव्हाण. अजित चव्हाण याने फक्त 23 मॅचेस खेळल्या आणि या 23 मॅचेसमध्ये त्याने 185 रेड पॉईंट घेतले. यामध्ये त्याने 9 सुपर 10 आणि 9 सुपर रेड देखील मारल्या. आयानने 25 मॅचेसमध्ये 184 रेड पॉईंट घेतले, तर अजितने फक्त 23 मॅचेसमध्ये 185 रेड पॉईंट घेतले. आयानने यामध्ये 7 सुपर 10 मारले, तर अजितने फक्त 23 मॅचेसमध्ये 9 सुपर 10 मारले. आयानने फक्त 4 सुपर रेड मारल्या, तर आपल्या अजितने एकूण 9 सुपर रेड मारल्या. तर आकडे बघायला गेलं तर त्यामध्ये आयानपेक्षा अजित हा खूपच पुढे आहे, परंतु आयानने सुद्धा खूपच चांगलं प्रदर्शन केलं आहे. पण कुठेतरी आपल्याला वाटतं की अजितने त्याच्यापेक्षा खूप चांगलं प्रदर्शन केलं आहे. बुवांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. या टॉपिकवर आपण एक एवढं लक्ष नाही देतो, कारण की कबड्डी कुठेतरी पुढे जायला पाहिजे. कबड्डी हा खेळ खूपच मागे राहिला आहे, म्हणून आपण या गोष्टींकडे लक्ष नाही देतो. परंतु आपला जो मराठमोळा खेळाडू आहे याच्याबद्दल हे मला वाटलं, म्हणून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर भावांनो, अजितबद्दल तुम्हाला काय वाटतं खाली कमेंटमध्ये सांगा. आणि असेच प्रो कबड्डीबद्दल व्हिडिओ आपल्या मराठी भाषेमध्ये बघण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील एक लाईक करा.